सुप्रभात मित्रांनो, आपण वाचत आहोत भालबा केळकर यांचं शेरलॉक होम्सच्या चातुर्यकथा हे पुस्तक आणि यातील नॉरवूडचा वास्तुशास्त्रज्ञ ही गोष्ट आपण वाचत आहोत. मागच्या भागात लेस्ट्रेडनं त्याचे जे काही अंदाज होते ते सांगितले आणि होम्सला विचारलं की तुला काय वाटतंय. आता बघूया होम्स काय म्हणतोय याच्या बाबतीत. माझ्या मते फारच उघड आणि फारच सहज जाणवणारं आहे हे सगळं. लेस्ट्रेड, तुझ्या इतर गुणांना कल्पकतेची जोड देशील तर फार बरं होईल. त्या तरुणाच्या जागी तू स्वतःच आहेस असं समज ना. आता त्या म्हाताऱ्यानं मृत्यूपत्र केल्या दिवशीच तू त्याचा खून करशील का? मृत्यूपत्रात इस्टेट मिळालेली कळणं म्हणजे म्हाताऱ्याचा लगेच खून होणं याचा संबंध तुझ्याशी अगदी सहज जोडला जाईल. हा धोका या खुनात नाही का? शिवाय त्या म्हाताऱ्याच्या एका घरकाम करणाऱ्या व्यक्तीला तू त्यांच्या घरी गेला आहेस हे माहीत असताना तू लगेच असा गुन्हा करायचा विचार करशील का? शिवाय मृतदेहाची विल्हेवाट लावल्यावर हातातली काठी तिथेच विसरून येऊन स्वतःविरुद्ध पुरावा मागे ठेवण्या इतका मूर्खपणा तू करशील का? हे सारं अत्यंत असंभवनीय आहे. हे तू सुद्धा खरं कबूल करायला हवंस. होम्स अशा तऱ्हेनं बोलत असताना लेस्ट्रेडचा चेहरा पडत गेला. तरी तो म्हणाला, होम्स, हातून गुन्हा घडल्यावर पुष्कळ वेळा गुन्हेगार इतका अस्वस्थ होतो की थंड डोक्याचा माणूस ज्या चुका करणार नाही त्या तो करतो. या दृष्टीनं हातातली काठी मॅकफेरलेन तिथे विसरला यात मला विशेष नवल वाटत नाही. तो परत त्या खोलीत जाऊन काठी आणायला घाबरलाही असेल कदाचित. तुला दुसरा एखादा निरीक्षण निष्कर्ष सिद्धांत या प्रकरणाबद्दल असला तर सांग. अरे, अर्धा डझन सिद्धांत देऊ शकेन. उदाहरणार्थ हा सिद्धांत घे आणि तो वापरून या प्रकरणाचा छडा लाव. ऐक. म्हातारा ओल्डेकर महत्त्वाचे कागदपत्र मॅकफेरलेनला दाखवीत असताना रस्त्यावरून जाणाऱ्या एखाद्या भटक्या गुंडानं ते पाहिलं. मॅकफेरलेन गेल्यावर तो गुंड आत आला. त्याला तिथं राहिलेली हातातली काठी मिळाली. ती सगळं उचलून त्यानं ओल्डेकरला निकालातला काढला आणि लाकूड कामाच्या शेडमध्ये त्याचा मृतदेह जाळून टाकून चालता झाला. होम्स म्हणाला, त्या गुंडानं ओल्डेकरचा मृतदेह जाळून का टाकावा? लेस्ट्रेडनं विचारलं.
असंच म्हणायचं तर मॅकफेरलेननं तरी का जाळावा? होम्सनं प्रतिप्रश्न केला. पुरावा नष्ट करण्यासाठी. मग त्या गुंडालाही खून झालाच नाही असं भासवायचं असेल, होम्स म्हणाला. त्या गुंडानं काहीच कसं केलं नाही? लेस्ट्रेड. कारण तिथल्या कागदपत्रांचं महत्त्व त्याला वाटलं नाही, होम्स म्हणाला. लेस्ट्रेडने न पटल्यासारखे डोके हलवले खरे, पण त्याच्या चेहऱ्यावर मात्र हेही शक्य आहे असा भाव दिसत होता. ठीक आहे होम्स, तू तो गुंड शोधून काढ. तोपर्यंत मॅकफेरलेनला आम्ही डांबून ठेवतो. खरं काय झालं ते कधीतरी बाहेर येईल आणि कोणाचा सिद्धांत खरा आहे हे ठरेलच, हे लक्षात ठेव होम्स. सध्या तरी आपल्याला एवढं माहीत आहे की ओल्डेकरचे कुठलेच कागदपत्र जागचे हलवले गेले नाहीत. मॅकफेरलेन हा एकच माणूस असा आहे की जो ते हलवणार नाही, कारण मृत्यूपत्राप्रमाणे सर्व इस्टेटीचा वारस तोच होता. त्यामुळे ते सारे कागदपत्र शेवटी त्याच्याचकडे येणार आहेत, लेस्ट्रेड म्हणाला. होम्सवर या बोलण्याचा निश्चित परिणाम झाला. तो म्हणाला, लेस्ट्रेड, उपलब्ध पुरावा तुझ्या म्हणण्याप्रमाणे मॅकफेरलेनलाच दोषी ठरवतो हे नाकारण्यात अर्थ नाही. मला फक्त एवढंच दाखवून द्यायचं होतं की इतरही काही शक्यता आहेत. अर्थात खरं काय आहे ते फार काळ जपून राहणार नाही. अच्छा, दिवसभरात मी केव्हा तरी नॉरवूडला येईन. या प्रकरणाचा छडा लावण्याचा तुझा उद्योग कुठपर्यंत यशस्वी झाला आहे ते पाहायला. लेस्ट्रेड निघून गेल्यावर होम्स उठला आणि दिवसभराच्या कामाच्या तयारीला लागला. त्याचा एकंदर आविर्भाव एखादे अत्यंत अवघड आणि महत्त्वाचं काम करायची जबाबदारी पडल्यामुळे तत्परतेने सिद्ध झालेल्या माणसासारखा होता. कपडे घालता घालता तो म्हणाला, वॅटसन, माझी पहिली जी खेळी आहे ती ही की मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे ब्लॅक हीथच्या दिशेने असणार आहे. नॉरवूडच्या दिशेने नाही का? मी विचारलं. कारण या प्रकरणात एकामागून एक असे साखळीसारखे महत्त्वाचे प्रसंग घडत गेले आहेत. पोलीस जो प्रसंग वरवर तरी एका माणसाला गुन्हेगार म्हणून सहज पकडून द्यायला उपयोगी पडतो आहे, त्यावर आपलं सारं लक्ष केंद्रित करत आहेत. पण माझ्या दृष्टीने पहिल्या म्हणजे ओल्डेकरने मॅकफेरलेनला प्रथमतः कच्चं मृत्यूपत्र दाखवलं त्या प्रसंगावर प्रकाश पडून त्याचा अर्थ लावणं आहे.
ही खरी तर्कशुद्ध तपासाची पद्धती ठरेल, कारण ते मृत्यूपत्र अनपेक्षितरित्या अनपेक्षित वारस नेमून केलं गेलेलं आहे. त्याचा उलगडा झाला की पुढच्या प्रसंगाचा उलगडा सोपा होईल. होम्स म्हणाला. बरं, माझा काही उपयोग होण्यासारखा असला तर सांग, मी म्हणालो. नाही मित्रा, सध्या तरी तुझ्या मदतीची आवश्यकता नाही. मी ज्या मोहिमेवर जातोय तिथे धोका नाही, नाहीतर तुला बरोबर घेतल्याशिवाय मी बाहेरच पडलो नसतो. मी संध्याकाळी एखादी आशादायक बातमी तुला सांगू शकेन. मॅकफेर्लेनला निर्दोषी ठरवण्यासारखा पुरावा माझ्या हाती आला आहे हे तुला सांगू शकेन असं मला वाटतं. मॅकफेर्लेननं माझा आसरा मागितलाच. असं म्हणून होम्स बाहेर पडला. संध्याकाळी होम्स निराश मुद्रेनं घरात शिरला. तो ज्या अपेक्षेनं तपासासाठी गेला होता त्या त्याच्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत असं दिसत होतं. थोड्या वेळानं त्यानं व्हायोलिन वाजवून वेळ काढला. स्वतःच्या अस्वस्थ मनाला समजावण्याचा आणि शांत करण्याचा तो प्रयत्न करीत होता. शेवटी व्हायोलिन बाजूला ठेवून देऊन त्याच्या तपासात घडलेली हकीकत तो सांगू लागला. मी ती एकाग्रतेने ऐकू लागलो आणि त्याला आलेल्या अपयशाची ती गाथा होती हे मला कळलं. तो म्हणाला, वॅटसन, सारंच काही आपल्या सिद्धांताविरुद्ध दिसतंय. मी लेस्ट्रेडला मारे जोरात सांगितलं माझे सिद्धांत, पण मला वाटतंय की तो या वेळेला तरी अगदी योग्य मार्गावर आहे. माझं मन एक मार्ग दाखवतच आणि प्रत्यक्ष पुरावा मात्र विरुद्ध दिशेला बोट दाखवतोय. आणि ज्युरीसमोर आहे अशी तशी हकीकत उभी केली तर ब्रिटिशांच्या न्यायालयात इतकी शहाणी ज्युरी नाही की जी माझा सिद्धांत मानेल आणि प्रत्यक्ष पुरावा डावलेल. तू ब्लॅकहीथला गेला होतास का? मी विचारलं. हो, गेलो होतो. सध्या मृत झालेला ओल्डेकर तिथे चांगला कुप्रसिद्ध आहे असं चौकशीअंती मला आढळलं. मी मॅकफेर्लेनच्या घरी गेलो होतो. त्याचा बाप मुलाला शोधण्याच्यासाठी म्हणून बाहेर गेला होता. आई घरीच होती. लहानसर, निळसर डोळ्यांची, अंगाने लठ्ठपणाकडे झुकणारी बाई, अत्यंत शर्मिंदी झालेली आणि घाबरलेली. अर्थात मॅकफेर्लेन पूर्ण निर्दोषी आहे याबद्दल मात्र तिची खात्री होती. ओल्डेकरच्या दुर्दैवाबद्दल मात्र ती आश्चर्यही दाखवीत नव्हती अथवा दुःखोद्गारही काढत नव्हती. उलट तो ओल्डेकरबद्दल इतक्या कडवटपणाने बोलत होती की त्या उद्गारांवरून पोलिसांचं म्हणणं जास्त बरोबर ठरत होतं, कारण तिच्या मुलानं जर तिचे हे उद्गार कधी काळी ऐकले असले तर संतापानं बेफाम होऊन तो ओल्डेकरचा निकाल लावायला नक्कीच सिद्ध झाला असता. ती बाई म्हणाली, होम्स, ओल्डेकर हा माणूस नव्हताच. तो एक अत्यंत धोकेबाज, धूर्त असा मानवी शरीरातला पशु होता. अगदी तरुणपणापासून तो तसाच दुष्ट होता. तरुणपणात तुम्ही त्याला ओळखत होता? मी सहज वाटावं असं विचारलं तर ती म्हणाली, नुसतं ओळखत होते असं नाही, तर त्यानं मला मागणी घातली होती. सुदैवानं ती नाकारून गरीब पण सज्जन अशा माझ्या सध्याच्या पतीची निवड करायची बुद्धी मला झाली. खरं म्हणजे मी ओल्डेकरशी वचनबद्ध झाले होते, पण होम्स, त्यानं जेव्हा एक क्रूर मांजर काही अपंगांच्या अंगावर सोडण्याचं निर्दय कृत्य केलेलं मी ऐकलं तेव्हा मला धक्काच बसला. त्याची ही दुष्टवृत्ती पाहून त्याचा संबंध तोडायचा असं मी ठरवलं. हा पहा एक फोटो. कुणाचा असेल असं वाटतं तुम्हाला? माझा. माझ्या लग्नादिवशी मुद्दाम हा फोटो विद्रूप करून आणि चाकून भोक्षी पाडून त्यानं हा माझ्याकडे पाठवला. पण आता त्यानं तुमच्या मुलाला इस्टेटीचा वारस नेमलाय. याचा अर्थ त्यानं तुम्हाला त्याच्या मते क्षमा केली असाच अर्थ होतो, मी म्हटलं. ती बाई एकदम संतापून म्हणाली, त्या दुष्ट ओल्डेकरची एक कपर्दिकही माझ्या मुलाला किंवा मला नको आहे. होम्स, देव जागा आहे. ज्या देवानं ओल्डेकरला सजा दिली आहे तो देव हेही सिद्ध करून देईल की ओल्डेकरच्या मृत्यूच्या बाबतीत माझा मुलगा पूर्ण निर्दोषी आहे. होम्स पुढं हकीकत सांगताना म्हणाला, मी अनेक निरनिराळे प्रश्न तिला विचारले, पण प्रत्येक उत्तरात आपल्या बाजूला बळकटपणा येण्याऐवजी आपल्या विरुद्ध मात्र अनेक मुद्दे निर्माण होऊ लागले. शेवटी मी तिथून नॉरवूडला ओल्डेकरच्या घरी गेलो. ओल्डेकरचे डीप डीन हाऊस हे घर चांगलं मोठं आणि आधुनिक पद्धतीचं आहे. समोर चांगले हिरवेगार राखलेलं कुरण आहे आणि घरामागे लाकूड कामाच्या शेड्स आहेत. या शेड्सपैकी एकीला आग लागली होती, त्यामुळे सारा देखावा जरा भकासच दिसत होता. त्या घराची ही पहा कच्ची आकृती मी माझ्या डायरीत मुद्दाम काढून आणली आहे. ही डावीकडची खिडकी ओल्डेकरच्या खोलीची आहे. रस्त्यावरून पाहिलं तर या खिडकीतून खोलीत काय चाललंय हे सहज दिसू शकेल अशीच ही खिडकी आहे.
माझ्या गुंड सिद्धांताला हा एकच आशेचा किरण आहे. मी तिथं गेलो तेव्हा लेस्ट्रेड तिथं नव्हता, पण तिथल्या पोलिसानं मला त्यांनी केलेल्या तपासाचा आढावा दिला. जळीत भागातल्या राखेत शोधताना काही हाडं आणि धातूच्या काही चकत्या त्यांना सापडल्या. मी त्या चकत्या नीट तपासल्या. त्या चकत्या म्हणजे विजारीची बटणं होती. एका चकतीवर HYAMS अशी अक्षरं होती. हे ओल्डेकरच्या शिंप्याचं नाव आहे. नंतर मी घरासमोरच्या कुरणात नीट तपास केला, पण काही उपयोग झाला नाही. कसल्याच खाणाखुणा दिसल्या नाही. त्या कुरणातून लाकूड कामाच्या शेडकडं कुणीतरी काहीतरी जड वस्तू फरफटत नेली या खुणांवाचून इतर एकही खूण नाही. आणि या खुणेमुळे लेस्ट्रेडच खरा ठरतोय. मी भर उन्हात कुरणातल्या खाणाखुणांसाठी तपास केला, पण व्यर्थ. मीच मूर्ख ठरलो. या फजितीनंतर मी ओल्डेकरच्या शयनगृहात गेलो. तिथंही नीट तपास केला. तिथं असलेले रक्ताचे डाग अगदी मामूली होते, पण ताजे होते यात शंका नाही. काठीवरही अगदी मामूली डाग होते. काठी मॅकफेर्लेनचीच होती. तिच्यावर त्याचं नाव होतं. तोही ते मान्य करतोय. ओल्डेकर आणि मॅकफेर्लेन यांच्याशिवाय तिसऱ्या कुणाचेच ठसे जमिनीवरच्या सतरंजीवर दिसत नाही. याचा अर्थ लेस्ट्रेडचा सिद्धांत प्रत्येक तपासाबरोबर पक्का पक्काच होत जातोय आणि आपला जागच्या जागी उभा आहे. पुरावा मिळत नाही म्हणून मी केविलवाणा होऊन परत आलो. मी सेफमधले कागदपत्र पाहिले. काही सील केलेल्या लखोट्यात होते, काही लखोटे पोलिसांनी उघडून पाहिले होते. मला कुठलाही कागद महत्त्वाचा आहे असं दिसलं नाही. तसंच ज्या महत्त्वाच्या कागदपत्रांचा उल्लेख या इतर कागदात आढळला त्या महत्त्वाच्या कागदांचा तिथं मागमूसही दिसला नाही. तसंच ओल्डेकरच्या बँक बुकातली रक्कम पाहिली तर त्यावरून ओल्डेकर हा काही अमाप श्रीमंत असावा असंही वाटलं नाही. यावरून फक्त लेस्ट्रेडला आपल्याला कदाचित पटवता येईल की मॅकफेर्लेन महत्त्वाचे कागदपत्र कशाला चोरून नाहीसे करेल, कारण आता इस्टेटीचा ताबा त्याच्याकडे येऊन ते कागद त्याला मिळणारच होते आणि एवढं त्याला पूर्ण माहीत होतं. सर्व कागदपत्र नीट बघितल्यावर मी स्वयंपाकीणबाईंना भेटलो. तिचं नाव लेक्सिंग्टन. लहानसर, सावळी आणि घुम्या वृत्तीची बाई, कायम संशयी दृष्टीनं बघणारी. खरं म्हणजे ती बरीच माहिती देऊ शकेल, अर्थात तिला बोलकी केली तर, अशी माझी खात्री आहे. पण तिनं ब्रही काढला नाही या प्रकरणाबद्दल. तिनं रात्री 9:30ला दार उघडून मॅकफेर्लेनला आत घेतलं हे तिनं कबूल केलंच, पण त्याबरोबरच तिनं मॅकफेर्लेनला शिव्यांची लाखोली वाहिली. त्याला घरात येणारे माझे हे हात झडून जातील तर बरं होईल असं ती तळमळून म्हणाली. ती स्वतः रात्री 10:30लाच झोपली. घराच्या दुसऱ्या टोकाला तिची खोली आहे, त्यामुळे प्रत्यक्ष प्रकार काय घडला याची तिला वार्ताही नव्हती. मॅकफेर्लेननं आपली हॅट आणि काठी बैठकीच्या खोलीत ठेवली होती एवढं तिला आठवतं. नंतर त्या आगीचा ओरडा झाला म्हणून जागी झाली आणि तिची खात्री आहे की ओल्डेकरचा खूनच झाला असला पाहिजे. मी तिला विचारलं की ओल्डेकरला कोणी शत्रू होतं का, तर ती म्हणाली की कुणाला नसतात. ओल्डेकर फार एकलकोंडे आयुष्य कंठीत असे. फक्त व्यावसायिक बाबतीतच तो तरुणांची म्हणजे दुसऱ्या लोकांची गाठ घेई. तिनं राखेत सापडलेली बटणं पाहिली आणि ती आदल्या रात्री गोल्डेकरनं घातलेल्या कपड्यांचीच आहेत हे तिला खात्रीपूर्वक सांगता आलं. शेडमधली लाकडं अगदी कोरडी होती, कारण जवळजवळ महिनाभर पाऊस पडलाच नाही. त्यामुळं आग लागल्यावर त्याचा भडकाच उडाला आणि ही बाई तिथं पोचते तो जवळजवळ ज्वालांशिवाय तिला काही दिसतच नव्हतं. आगीत जळक्या मासांचा वास येत असलेला मात्र तिला आणि आग विझवणाऱ्यांना जाणवला हे तिनं सांगितलं. तिला ओल्डेकरच्या खाजगी बाबतीची आणि कागदपत्रांची मात्र काहीच माहिती नाही असं दिसलं. आता मंडळी, आता ह्याच्या पुढे होम्सला आणि वॅटसनला काय वाटतंय आणि ते पुढे काय करतायत ते आपण उद्याच्या भागात बघूया. तोपर्यंत बाय बाय.